आणि ब्रेक नंतर पुन्हा एकदा स्वागत. बेस्ट कर्मचाऱ्यांचा ऐतिहासिक संप आता संपलेला आहे. मात्र हे होत असताना अनेक प्रश्न त्यानिमित्ताने निर्माण झालेले आहेत. सध्या आपण बघतोय जल्लोषाला सुरुवात झालेली आहे ठिकठिकाणी. मुंबईमधल्या प्रत्येक डेपोत आता कर्मचारी जमलेले आहेत, कुटुंबियांसोबत तिथे पोहोचलेत आणि कशा प्रकारे जल्लोष करतायत, आनंदाला उधाण आलेलं आहे. दोन प्रातिनिधिक दृश्य आहेत, वडाळा डेपो आणि घाटकोपर मधली आहेत. अतिशय बोलकी अशी दृश्य, कारण खरं तर देशोधडीला लागलेले होते हे बेस्टचे कर्मचारी, हे बेस्टचे कामगार आणि नाडले गेलेले होते सत्ताधाऱ्यांकडनं वर्षानुवर्ष. मात्र आज कोर्टाच्या हस्तक्षेपामुळे त्यांना खऱ्या अर्थानं न्याय मिळालेला आहे. आणि समोरची जी जल्लोषाची दृश्य आपण बघतोय वडाळा डेपो इथले आहेत. कशा प्रकारे आनंद चेहऱ्यावरनं ओसंडून वाहतोय, डोळे पाणावलेले आहेत, कारण खूप मोठा लढा त्यांना द्यायला लागलाय. घराघरात नोटिसा पाठवल्या आलेल्या होत्या, प्रशासनाकडनं कडक कारवाईच्या धमक्या गेलेल्या होत्या. मात्र असं असताना या सगळ्याला न जुमानता त्यांनी हा संप सुरू ठेवला आणि आता हायकोर्टानं शेवटी त्यांना न्याय दिलाय. आठ दिवसानंतर बेस्ट कर्मचाऱ्यांचा संप मागे. मुंबईकरांना देखील वेठीस धरलेलं होतं, त्यांची देखील सुटका झाली असं म्हणावे लागेल. मात्र हे सगळं होत असताना सत्ताधारी शिवसेनेवर मात्र अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित झालेत. Uddhav Thackeray म्हणालेले होते की आमच्याकडे द्यायला पैसे नाहीत, या विधानाचा पुनरुच्चार जो आहे तो shashank rao यांनी केला आणि एक प्रकारे पोलखोल केली असंच म्हणावं लागेल. बेस्टचे कर्मचारी संध्याकाळपर्यंत आता रुजू होतील आणि पुन्हा एकदा आता बसेस, बेस्टच्या बसेस मुंबईत धावू लागतील. मात्र त्यासाठी जो त्यांनी लढा दिलेला आहे त्याची इतिहासात आता नोंद झालेली आहे. ऐतिहासिक असा सगळा लढा, आठ आठ दिवस हा संप चालला आणि नऊ दिवसानंतर नवव्या दिवशी हा संप आता संपुष्टात आलाय. मात्र यासाठी न्यायालयाला हस्तक्षेप करावा लागला. सत्ताधारी वाटोळ करण्यासाठीच बसले होते की काय या कर्मचाऱ्यांचे काय नेमके उद्देश होते सत्ताधाऱ्यांचे, का त्यांचे प्रश्न सोडवले जात नव्हते, कुठला असा मलिदा, कुठले असे भूखंड खायचे होते का? एक नाही अनेक प्रश्न त्या निमित्ताने निर्माण झालेले आहेत. सुमित सावंत या जल्लोषात आपल्या बरोबर आहेत. या सगळ्या कर्मचाऱ्यांचं म्हणणं आपण ऐकून घेतोय, समजून घेतोय, त्यांचा आनंद आपण इतरांपर्यंत पोहोचवतोय. सुमित, जल्लोषाला उधाण आलेलं दिसतंय, काय सांगशील? खूप मोठा लढा होता आणि म्हणूनच या आनंदाला देखील वेगळं महत्व.
गेल्या नऊ दिवसांपासून हे आंदोलन खरं तर सुरू होतं, संप सुरू होता हा, पण आजपर्यंत आपण होता हा पहिला संप आहे जो नऊ दिवस आणि तो यशस्वी देखील सगळ्या कर्मचाऱ्यांनी केलेला आहे. अगदी एकजूट दाखवली होती, विविध संघटना एकत्र झाल्या आणि या कृती समितीने हा संपूर्ण लढा दिला आणि त्यानंतर आता हा लढा कुठेतरी यशस्वी होताना आपल्याला.
प्रश्नांवरती तोडगा काही निघत नव्हता. अखेर ज्या वेळेला हायकोर्टानं, उच्च न्यायालयाने या सगळ्यामध्ये मध्यस्थी केली आणि त्या मध्यस्थीनंतर आता हा संप मिटवण्यात यश आलेलं आहे. आता आपण बघतो जल्लोष साजरा करतात, खरं तर त्यांच्याशी बोलायचा देखील आपण प्रयत्न करूयात, पण एक प्रत्येकाची भावना हीच आहे की गेल्या नऊ दिवसाचा संप आता कुठेतरी यशस्वी होतोय, संप यशस्वी होतोय आणि आता आम्ही या संपानंतर या सगळ्यात सहभागी देखील होणार आहोत. आपण त्यांची या, या सगळ्या लोकांशी देखील बोलणार आहोत जे संपात सहभागी होते. नऊ दिवसापासून तुम्ही संप करत होतात, आज संप मिटलेला आहे, मागण्या बऱ्याच मान्य झाल्यात, काय भावना आहे?
हो हो आमचा आम्हाला जे पाहिजे होतं त्याच्यापेक्षा जास्तच भेटलंय. आणि हॅलो हॅलो आम्ही अ, जे मागण्या होत्या आमच्या ते आमच्या पूर्ण झालेल्या आहेत आणि ते आम्हाला ते, ते तीन महिन्याच्या तीन महिन्याच्या आधी ते सादर करणार आहेत.
तुमचा परिवार, तुमचे नातेवाईक देखील तुमच्या सोबत सहभागी होते म्हणून हा तुम्हाला मोठा पाठिंबा मिळाला असेल.
हा, आमचे नातेवाईक आमच्या बरोबर सहभागी होते ना, त्यांचा खूप आम्हाला महत्वाचा पाठिंबा मिळाला, कारण आमच्या कुटुंबाची काळजी आम्ही घेणार आणि आमच्या कुटुंबाबद्दल आम्हाला काळजी होती, त्यामुळे आमचे कुटुंब आमच्या बरोबर आमच्या रस्त्यावर उतरलेले.
दहा पॉईंट दहा पॉईंट हे खरं तर हायकोर्टानं, उच्च न्यायालयानं दहा पॉईंट आतापर्यंत मंजूर करून घेतलेले आहेत. बाकीच्या पॉईंटवरती देखील चर्चा सध्या तीन महिन्यामध्ये त्या करून ते देखील प्रश्न सोडवण्यासाठी सांगितलेलं आहे. त्यामुळे कुठेतरी त्याही मागण्या लवकरच पूर्ण होतील असं वाटतंय का?
आता ते अंतिम आहे. कृती समिती आणि न्यायालय हे कुठेही डावलता येणार नाही आणि कृती समितीवर आमचा विश्वास आहे आणि न्यायालयावर सुद्धा आमचा विश्वास आहे, राज्यकर्त्यावर आमचा विश्वास नाही, म्हणून कामगारांनी हा लढा मागे घेतलेला आहे.
राज्य शासनावरती विश्वास नाही आहे, मात्र कृती समिती आणि उच्च विश्वास आहे, त्यामुळे आम्ही सगळे खरं तर त्यांचे आभारी आहोत. काका, तुम्ही गेल्या संपामध्ये नऊ दिवस झाले सहभागी आहात आणि त्यानंतर आता संप तुम्ही मागे घेताय. संपामधून तुमची खरं तर सुटका होतीये, नऊ दिवसाचा संपामधून सुटका होतीये, जल्लोष साजरा करताय, कसं वातावरण आहे एकूण इथलं?
वातावरण चांगलंच आहे आणि आमचं वातावरण आहे. आम्ही सतत चांगलं डान्स करणार, आम्ही डान्स करतो आम्ही आता आमचं वातावरण चांगलेलं आहे.
ज्या मागण्या प्रशासनाला मागून मिळत नव्हत्या ते आपल्याला न मागता मिळाल्या आता कोर्टाकडनं आणि त्याचा.
प्रत्येकाचा उत्साह हा एकदम शिगेला पोहोचलेला आहे, कारण नऊ दिवसापासून सगळे संप
नक्कीच सुमित, धन्यवाद तुर्तास. आणि हा सगळा जल्लोष आपण प्रेक्षकांपर्यंत पोहोचवतोय. आनंदाला उधाण आलेलं आहे, कारण लढा देखील तसाच कठोर होता. आतापर्यंत खूप खचता या सगळ्या कर्मचाऱ्यांनी खाल्लेल्या आहेत. भविष्य त्यांचं टांगणीला लागलेलं होतं, काय होणार आपल्या कुटुंबियांचं, काय होणार आपल्या मुलाबाळांचं, आणि हे होत असताना आता बघतोय ही लढाई त्यांनी जिंकलेली आहे आणि हा सगळ्या जिंकण्याचा त्यांचा जल्लोष आपण बघतोय. अर्थात सत्ताधाऱ्यांवरती अनेक प्रश्न आता निर्माण झालेले आहेत.